देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह मान्यवरांच्या शुभेच्छा. श्रीकृष्णांच्या शिकवणींचं पालन करण्याचं केलं आवाहन. मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. विविध गोविंदा मंडळांमध्ये मोठ्या बक्षिसाच्या हंड्या फोडण्यासाठी चढाओढ. महापालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी इतर कुठे नाही तर जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. आगामी महापालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढवणार. कोल्हापूर इथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबईसह राज्यात काल रात्रीपासून पावसाची हजेरी. मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिकला उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला संमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं संविधानाच्या विरुद्ध असल्याचं महाधिवक्ता तुषार मेहता यांनी केंद्र सरकारतर्फे न्यायालयात मांडलं मत. आणि जेरुसलम इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या 2000 मीटर स्टीपलचेस प्रकारात पटकावलं सुवर्णपदक.